रसिको नमस्कार, मी Namdeo Garud, Namdeo Garud special teacher या युट्यूब चॅनलवरती आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलोय आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे गणित पाटी. अहो, असं काय विचारताय, हे काय? तर ही गणित पाटी म्हणजे आहे अंध व्यक्तींना, अंध विद्यार्थ्यांना गणित करण्याचे एक एकमेव हे उपकरण आहे, साधन आहे. आणि ऑफलाईन पद्धतीने या गणित पाटीवरती तुम्ही गणित करू शकता. आता माझ्यासमोर ही जी दिसतेय ही गणित पाटी आहे, ही एक फ्रेम आहे आणि काहीच नाहीये, याला चौकोनी अगदी छान बनावट आहे. निकोलस सॉन्डर्सन नावाचे गणितीय तज्ञ होते आणि त्यांनी अंध व्यक्तींसाठी खास या पाटीचा शोध लावला आणि त्या काळापासूनच जवळजवळ आज मितीला दीडशे वर्ष झाली खरं म्हणजे या सगळ्या गोष्टीला जास्त, पण ही गणित पाटी गणित करण्यासाठी वापरली जाते. वरती हा जो पूर्ण पत्रा दिसतोय हे सगळे सेल आहे, त्याला अष्टकोनी आहे ती सगळी सेल्स. आणि याच्यामध्ये हे जे खिळे आहेत हे खिळे फार उपयुक्त आहेत, शिशापासून बनतात हे. आणि आठ दिशांचा हा पूर्ण हे आहे, म्हणजे आठ दिशांवरती वरची जी बाजू आहे प्लेन बाजू जी दिसते, आता हे सगळे अंक लिहिलेत आपण, हा आहे वरचा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ असे नऊ पर्यंत. नऊला आपण काय केलं, हा हा जो एक आहे, एक आणि हा नऊ सेमच आहे, फक्त दोन डॉट वरती आहे नऊला आणि तो तो प्लेन आहे आणि खाली हा शून्य आहे आणि इकडे एक आहे, म्हणजे एक एककात शून्य दशकात एक, हा दहा. सांगायची गोष्ट अशी की याच्यामध्ये एवढं सगळं आल्याच्या नंतर तुम्हाला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश अपूर्णांकातली गणित असतील, वर्ग, वर्गमूळ, घन ही गणित असतील किंवा अगदी सर्व अंकगणितात ज्या ज्या गोष्टी येतात ती सर्व. हे बघा आता वरती लिहिलंय बेरीजेचं, खाली वजाबाकीचं, नंतर हे आहे तुमचं गुणाकाराचं, नंतर उलटे सहा आपण केले, हे घेतलं भागाकाराचं, उलटे सात दशांश चिन्ह, उलटे आठ त्याला गेलं आपण बरोबरचं चिन्ह. तर यामध्ये या सगळ्या पद्धतीची ही सगळे सगळ्या क्रिया करता येतात. सगळ्या बेसिक एक पहिली ते सातवीचा जेवढा अभ्यासक्रम तेवढा आपण नक्की याच्यावर सहजरीतीने सोडवू शकतो. थोडीशी पटापट आकडेमोड तुम्हाला याच्यावर करता आली पाहिजे, एवढंच याच्यातलं खासियत याची. आणि याच्या माध्यमातून तुम्ही सहजरित्या आपलं गणिताचे तंत्र दाखवू शकता. अल्जेब्राच्या बाबतीत मी एक गोष्ट सांगेन की अल्जेब्राचे टाईप वेगळे असतात बीजगणिताचे, त्याच्यावर फक्त आम्हाला कंस जे तीन प्रकारचे, गोल कंस, महिरपी कंस आणि चौकोनी कंस, ह्याच कंसासाठी आणि पी क्यू आर एस आणि डब्ल्यू एक्स वाय झेड हे जे अक्षर आहेत त्याच्यासाठी आम्हाला ह्या बीजगणिताच्या खेळांचा उपयोग होतो. आता सध्या माझ्याकडे अवेलेबल नाही, परंतु बीजगणिताचा तसा फार फारसा संबंध अंकगणित करताना अंध व्यक्तींच्या ह्याच्यात येत नाही, पण अंकगणिताच्या सगळ्या स्टेप्स इथे तुम्ही गणित पाटीमध्ये कव्हर केलेल्या आहेत. आणि ही पाटी तुम्हाला जर हवी असेल तर मुंबईला ती नॅब इंडिया जे वरळी सीफेसला आहे तिथे मिळते आणि बाकी ऑनलाईन अमेझॉनवर पण तुम्ही घेऊ शकता. आणि इतरत्र सगळ्याच ठिकाणी सगळ्या स्टेट लेवलला ज्या ज्या ठिकाणी ब्रेल प्रेस आणि ब्लाइंडचं साहित्य मिळते तिथे ही गणित पाटी मिळते. तेव्हा मला आशा आहे की या गणित पाटीबद्दलची सगळी माहिती आपल्याला कळली असेल आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.